Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे इतिहास आणि इतिहास या विषयामध्ये आज आपला महत्त्वाचा टॉपिक आहे ब्रिटिशकालीन भारतातील महत्त्वाच्या संस्था आणि त्याचे संस्थापक. हा टॉपिक आज इथे आपण अभ्यासणार आहोत. आणि या टॉपिकमध्ये पर्टिक्युलरली जर आपण विचार केला तर कुठलीही एक्झाम द्या, सरळ सेवा एक्झाम द्या, कंबाईन एक्झाम द्या किंवा राज्यसेवा द्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भरती असतील, त्या एक्झाममध्ये history रिलेटेड अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. तसेच या चॅनलवर बाकीच्या सुद्धा प्लेलिस्ट आपण चालू केल्या आहे, त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही चॅनलला भेट द्या. तसेच चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढेही ज्या काही अपडेटेड माहिती किंवा अपडेटेड नोटिफिकेशन या चॅनलवर टाकल्या जातील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा आपला टॉपिक आहे महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ब्रिटिशकालीन भारतातील महत्त्वाच्या संस्था आणि त्यांचे संस्थापक. तर आपल्याला माहिती आहे इतिहासाचा जर आपण विचार केला, भारतीय इतिहासाचा विचार केला असता आपल्याला असं समजतं की अठराशे पंच्याऐंशीपर्यंतच्या आधीचा जो काळ आहे त्यामध्ये काही संस्था स्थापन झाल्यानंतर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच या दरम्यान जो काही मवाळ कालखंड होता त्यामध्ये काही महत्त्वाच्या संस्था स्थापन करण्यात आल्या. नंतर एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस दरम्यान जो काही जहाल कालखंड कालखंड होता त्या कालखंडामध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या संस्था स्थापन करण्यात आल्या. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आपण बघतो गांधीयुग होतं, त्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या संस्था स्थापन करण्यात आल्या आहे. तर या सर्व संस्थांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोणती संस्था कोणी स्थापन केली, ज्यावर हमखास प्रश्न पडतात, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्याला काय करायच्या आहेत, कव्हर करायच्या आहेत. महत्त्वाच्या संस्थांमध्ये आपण बघतो की एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल आहे आणि सर्वात आधी आपण बघतो ब्रिटिशांनी याची स्थापना केली सतराशे त्र्याऐंशीमध्ये. आता ब्रिटिश कोण होते? विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल याची स्थापना केली. तर त्याच्यानंतर आपण बघतो आत्मीय सभा आहे अठराशे पंधरामध्ये आणि ब्राह्मो समाज आहे अठराशे अठ्ठावीसमध्ये. तसेच ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशन आहे अठराशे बावीसचं. या सगळ्यांची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय यांनी स्थापना केली. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की लक्षपूर्वक ऐका की राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेला जो काही ब्राह्मो समाज असते अठराशे अठ्ठावीसमध्ये, त्याचं पुढे चालून काय होते, विभाजन होते. विभाजन कशावर होते की धर्म सुधारणेवर भर द्यायचा की आधुनिक विक विचारावर भर द्यायचा, या गोष्टीमध्ये तफावत निर्माण होते. तर त्याच्यापासून काय होते, दोन गट वेगवेगळे प्रक पडतात. त्यामध्ये आदी ब्राह्मो समाज आणि भारतीय ब्राह्मो समाज अशा प्रकारे दोन गट पडतात. तर आदी ब्राह्मो जो समाज आहे, आदी ब्राह्मो समाजाचे म्हणजे संस्थापक कोण असतात, तर देवेंद्रनाथ टागोर हे जे आहेत ते अठराशे पासष्टमध्ये स्थापन करतात, म्हणून ते त्याचे संस्थापक आणि त्यांचा सुधार धर्म सुधारणेवर भर असतो.
तर दुसरीकडे आपण बघितलं भारतीय ब्राह्मो समाज हा दुसरा गट असतो. यांचा यांचीसुद्धा स्थापना अठराशे पासष्टमध्येच होते आणि त्यामध्ये संस्थापक कोण असतात? केशवचंद्र सेन हे असतात त्याचे संस्थापक. आणि त्यांचा विचार आपण बघतो आधुनिक विचार आहे आणि समाज सुधारणेवर भर, अशा प्रकारे त्या आधुनिक विचाराचे आधुनिक विचाराचा भारतीय ब्राह्मो समाज तयार होतो. तर लक्षात ठेवा, भारतीय ब्राह्मो समाज आहे त्याची स्थापना अठराशे पासष्ट ते अठराशे सहासष्ट दरम्यान झाली. म्हणजे कुठे कुठे पासष्ट असा उल्लेख आहे, कुठे सहासष्ट असा उल्लेख आहे. तर आपण अठराशे पासष्ट ते अठराशे सहासष्ट असा कार्यकाळ पकडू, म्हणून लक्षात ठेवा. आता नवविधान समाज आहे अठराशे ऐंशीचा, देवे देवेंद्रनाथ टागोर हे त्याच्याशी रिलेटेड आहे. मानवधर्म सभा आपण बघतो सुरतला आहे, म्हणजे सुरतला ती स्थापन झाली. यावर प्रश्न पडलेला आहे की कधी झाली, तर अठराशे चव्वेचाळीसमध्ये. आणि कोणी केली, तर दादो दादोबा पांडुरंग आहेत आणि दुर्गाराम मंछाराम यांनी मानवधर्म सभा सुरत येथे स्थापन केली. यावर कंबाईन प्रिलिम्सचा प्रश्न पडलेला आहे. समोरची महत्त्वाची सभा आहे परमहंस सभा आणि ही गुप्तपणे त्या या सभेचे कार्य चालत होते आणि प्रामुख्याने कुठे स्थापन झाली होती? मुंबईमध्ये. कोणी स्थापन केली होती? दादोबा पांडुरंग आहेत आणि त्यांचे सहकारी आहे, त्यांनी या स्थापनेची म्हणजे या सभेची स्थापना केली होती. कधी केली होती? अठराशे अठ्ठेचाळीसला केली होती. यामध्ये प्रत्येक जे काही सभा आहे किंवा संस्था आहे किंवा संघटना आहे त्याचं इयर लक्षात ठेवणं म्हणजे जे कोणत्या वर्षी स्थापन झाली हे लक्षात ठेवणं गरजेचं नाही, परंतु महत्त्वाच्या प्रमुख संस्था असतात, जिथे जिथे सांगेल तिथे तिथे त्याचं इयरसुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर समोर आपण बघतो प्रार्थना समाज आहे. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्टमध्ये झाली. हे महत्त्वाचे इयर इयर आहे. तर यामध्ये कोणी स याची स्थापना केली तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, त्यांनी या प्रार्थना समाजाची स्थापना केली. समोरची महत्त्वाची संस्था आपण बघितली तर बॉम्बे असोसिएशन आहे. बॉम्बे असोसिएशनची स्थापना सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न रोजी मुंबई या ठिकाणी नाना शंकर शेठ आहेत, तसेच त्यांच्या सोबतीला दादाभाई नौरोजी यांच्या पुढाकारातून बॉम्बे असोसिएशनची सं म्हणजे बॉम्बे असोसिएशनची स्थापना झाली. कुठे झाली तर मुंबई या ठिकाणी झाली. आणि स्थापनेच्या वेळी जे अध्यक्ष होते ते नाना शंकर शेठ होते आणि त्याचे सचिवसुद्धा विचारतात, म्हणजे सचिव म्हणजे त्याचे सरचिटणीस कोण होते, तर भावदाजी लाड जे होते ते बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस होते. आणि तसं बघितलं आणखी यावर प्रश्नसुद्धा पडलेला आहे की बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. तसेच याची उद्दिष्ट काय, म्हणजे बॉम्बे असोसिएशनचे उद्दिष्ट काय यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. समोर आपण बघतो सय्यद अहमद खान आहेत, यांचे यांनी काही महत्त्वाच्या संस्था आणि संघटना स्थापन केल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सायंटिफिक सोसायटी आहे, मोहम्मदन अँग्लो असोसिएशन आहे, इंडियन पॅट्रिओटिक असोसिएशन आहे, याचीसुद्धा स्थापना सय्यद अहमद खान यांनी केलेली आहे. तसंच यामध्ये आपण बघतो की मोहम्मदन लिटररी सोसायटी आहे, त्याची स्थापना नवाब अब्दुल लतीफ यांनी केलेली आहे. ईस्ट इंडिया असोसिएशन अतिशय महत्त्वाची संस्था आहे, यावर प्रश्न पडलेले आहेत.
लंडनमध्ये आपण बघतो अठराशे सहासष्टमध्ये, तर याची शाखा जे मुंबईमध्ये अठराशे एकाहत्तरमध्ये याची स्थापना झाली. दादाभाई नौरोजी याच्याशी संबंधित आहे. आर्य समाज अतिशय महत्त्वाचा, स्थापना अठराशे पंच्याहत्तर रोजी झाली आणि त्याची शाखा कुठे आहे तर लाहोर या ठिकाणी शाखा स्थापन केली गेली होती. तर स्वामी दयानंद सरस्वती हे त्याच्याशी रिलेटेड आहे. नंतर आपण बघतो थिओसॉफिकल सोसायटी आहे. थिओसॉफिकल सोसायटीशी रिलेटेड कोण आहे तर कर्नल हेनरी स्टील अल्कॉट व मॅडम लॅवस्की म्हणजे रशियाच्या, हे थिओसॉफल्स थिओसॉफिकल सोसायटी त्याच्याशी रिलेटेड आहेत. अतिशय महत्त्वाचं म्हण महत्त्वाची संस्था किंवा महत्त्वाची सोसायटी म्हणजे डेक्कन एज्युकेशन सोसायटी. लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर त्याच्याशी संबंधित आहे. अठराशे चौऱ्याऐंशीची ती सोसायटी आहे, संस्था आहे, लक्षात ठेवा. काँग्रेस डेमोक्रेटिक पार्टी एकोणीसशे वीसची लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेली. नंतर बॉम्बे मिल हँड असोसिएशन आहे, पहिली कामगार सभा अठराशे चौऱ्याऐंशी, नारायण मेघाजी लोखंडे त्याच्याशी संबंधित आहेत. तसंच मद्रास महाजन सभा आहे अठराशे चौऱ्याऐंशीची, जी सुब्रमण्यम अय्यर हे त्याच्याशी रिलेटेड आहे. फॉरवर्ड ब्लॉक ह्या पक्षाची स्थापना म्हणजे याची स्थापना कोणी केली तर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. नंतर आझाद हिंद सेना आहे, आझाद हिंद सेना एकोणीसशे बेचाळीसला, तर त्याच्याशी कोण संबंधित आहे तर रासबिहारी बोस त्याच्याशी संबंधित आहेत. समोर आपण बघतो इंडियन नॅशनल युनियन आहे, ॲलन ॲक्टोव्हियन ह्यूम हे त्याच्याशी संबंधित आहे. नंतर त्याचंच रूपांतर इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये होते. समोर आपण बघतो चौऱ्याऐंशीला असते आणि पंच्याऐंशीला इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये त्याचं रूपांतर होते. तसेच बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन आहे, त्याची स्थापना फिरोजशाह मेहता यांनी केली, यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. केशवचंद्र सेन यांच्यावर इंडियन रिफॉर्म्स असोसिएशन यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. विधवा विवाहोत्तेजक मंडळ आहे पुण्यामध्ये, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्थापन केलेली ही संस्था आहे. सामाजिक परिषद अठराशे सदुसष्ट, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे त्याच्याशी संबंधित आहे. औद्योगिक परिस परिषद आहे अठराशे नव्वदची, त्याच्याशी सुद्धा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे संबंधित आहेत. बघा, समोरची महत्त्वाची संस्था आहे पुणा असोसिएशन अठराशे सदुसष्टची आणि त्याचंच रूपांतर नंतर सार्वजनिक सभेमध्ये होते अठराशे सत्तरमध्ये. तर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्याशी रिलेटेड कोण आहेत तर पुणा असोसिएशन आहे, सार्वजनिक सभा याच्याशी रिलेटेड दोन व्यक्ती आहेत, त्यामध्ये गणेश वासुदेव जोशी म्हणजे त्यांना आपण सार्वजनिक काका असं म्हणतो ते, आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, म्हणून लक्षात ठेवा. समोर आपण बघतो रामकृष्ण मिशन आहे. रामकृष्ण मिशनशी कोण संबंधित आहे तर स्वामी विवेक विवेकानंद त्याच्याशी संबंधित आहे. मित्रमेळा ही जी संस्था आहे त्याच्याशी म्हणजे क्रांतिकारी संघटना आहे ही, आणि याचंच रूपांतर समोर अभिनव भारत यामध्ये होते. तर मित्रमेळा संस्थेची स्थापना कधी झाली तर भगूरमध्ये एकोणीसशेमध्ये झाली. नंतर अभिनव भारत नाशिकमध्ये याची स्थापना झाली एकोणीसशे चारमध्ये आणि विनायक दामोदर सावरकर हे त्याच्याशी संबंधित आहेत. समोर भारत सेवक समाज आहे एकोणीसशे पाचचा, यावर हमखास प्रश्न पडतो, तर गोपाळकृष्ण गोखले त्याच्याशी संबंधित आहे. समोर डिप्रेस क्लासेस मिशन मिशन आहे वीरा शिंदे म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांची यांची ही संस्था आहे.
एकोणीसशे सहा साली ही संस्था स्थापन केली होती त्यांनी. समोर त्यांनी आणखी काही महत्त्वाच्या संस्थासुद्धा स्थापन केल्या, त्यामध्ये राष्ट्रीय मराठा संघ, अहिल्याश्रम, तरुण मराठा संघ अशा प्रकारे अविरा शिंदे यांनी काही महत्त्वाच्या संस्थासुद्धा स्थापन केल्या होत्या. मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे सहामध्ये ही विचारल्या जाते. नवाब सलीमुल्ला आणि आगा खान यांच्या पुढाकाराने मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आली. नंतर आपण बघतो सत्यशोधक समाज आहे अठराशे त्र्याहत्तरचा, यावर हमखास प्रश्न बसतो. महात्मा फुले यांनी केली. हिंदू महासभा आहे एकोणीसशे पंधराची, तर यामध्ये आपण बघतो पंडित मदन मोहन मालवीय यांनी या संस्थेची स्थापना केली, हिंदू महासभेची स्थापना केली. तसेच गदर पार्टी आहे, गदर पार्टीची स्थापना एकोणीसशे तेरामध्ये केली. कोणी केली तर लाला हरदयाल यांनी केली. कुठे केली? अमेरिकेमध्ये केली. हरिजन सेवक संघ एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधीजी यांनी हरिजन सेवक संघाची स्थापना केली. बहिष्कृत हितकारणी सभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याचशा संस्था स्थापन केल्या, त्यावर सुद्धा प्रश्न पडतात. समता सैनिक दल आहे, त्यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. अशाच प्रकारे आपण एक एक टॉपिक कव्हर करू तर history शी संबंधित. आणि आता समोर आपण समाजसुधारक एक एक समाजसुधारक पूर्ण कव्हर करण्यावर भर देऊ. त्याच्याशी रिलेटेड सगळे आजपर्यंत जे काही पडलेले प्रश्न असतील ते सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर ही जी सिरीज आहे ते आपण आता कंटिन्यू करणार आहोत. तर भेटूया अशाच नवनवीन अपडेटेड माहितीसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.